मैदानाच्या समोर या ठिकाणी आमच्या
रामकृष्ण महाराज, थांबा, थांबा, थांबा. आपले महाराज आपल्या सासवडमध्ये कीर्तन झालं महाराजांचं, दोन मिनिटं महाराजांसोबत बोलतील लक्षराज माऊली.
रामकृष्ण हरी, आपण आहोत आझाद मैदानाच्या बाहेर आणि या ठिकाणी आमच्या वारकरी संप्रदायातील वारकरी मंडळी, छोटे छोटे वारकरी आलेले आहेत. त्याचबरोबर आमचे महाराज सुद्धा या ठिकाणी आहेत. खरं तर ही वारकरी मंडळी आझाद मैदानाकडे आली, तर महाराज इकडं म्हणजे कोणतं मंदिर दिसत नाही आणि तुम्ही इकडे आलेले आहात, तर काय वाटतंय?
अ, खरं पाहायला गेलं तर आज मराठ्यांची जी अवस्था झालेली आहे त्या अवस्थेला अतिशय हृदयापासून ज्यांनी पाहिलं आणि त्या अवस्थेला बदलण्याकरिता आपल्या जीवाची बाजी लावायलाही मागं पुढं पाहिलं नाही, असे आपल्या सर्वांचे लाडके संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हेच आमचे दैवत आहे. कारण की पाहायला गेलं तर अनेक जण आम्हाला खूप खोट्या भूल थापा देतात, पण मनोजदादा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आरक्षणासाठी तोडगा काढायला मागं पुढं पाहत नाही. आज पाहायला गेले चार दिवस झालं अन्नाचा कण पोटामध्ये नाही आणि आजही सरकार त्यांची दखल घेत नसेल तर मनोजदादा स्वतः म्हणतात की मी पाण्याचाही त्याग करेल. पण आम्ही एवढं सांगू इच्छितो की ज्या वारकरी संप्रदायाने सर्वांना समतेचा संदेश दिलाय त्या वारकरी संप्रदायाचा दाखला देऊन आमच्या हृदयामध्ये एवढीच भावना आहे की आमच्या या मराठा समाजाची कुठंतरी व्यथा मांडली जावी आणि ती मांडण्याकरिता आम्हाला चेहरा नव्हता, पण आज मनोजदादांच्या स्वरूपामध्ये तो पांडुरंग आम्हाला प्राप्त झालाय. आणि आज आमचं वडाळ्यामध्ये कीर्तन होतं, पण कीर्तनाला बाजूला सोडून आज आम्ही पहाटे तीनला उठून आमच्या खऱ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आज आझाद मैदानावर आलोय. लाख मराठा.
या या संप्रदाय गोत कुळशीळ मात भजता त्वरित भावनायुक्त, आणि म्हणून कुठेतरी या मराठा समाजाने वारकरी संप्रदायाला नक्कीच संप्रदायासोबत संप्रदायाचं नाव मोठं करण्यासाठी प्रयत्न केला आहे आणि तोच समाज जर मागे राहत असेल तर एक वारकरी या नात्यानं, कारण आईचं जरी लोक म्हणत असतील मुलावर सारखं प्रेम असतं, तर मी सांगतो आईचं सर्व मुलावर सारखं प्रेम नसतं, तर उलट जो मुलगा कमजोर आहे त्याच्यावर अधिक प्रेम असतं. आणि मराठा समाज हा कमजोर झालेला आहे म्हणून वारकरी संप्रदायाचं मराठा समाजावर आता सध्या जास्त प्रेम आहे. आणि म्हणून महाराज मला आनंद वाटला की आपण खरं तर याचा त्रास तुम्हाला होणार आहे, मलाही झाला आहे, परंतु तुकोबाराच्या भाषेमध्ये जर तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य, चांगल्या कामाला आपण मदत करावी, त्यासाठी आपण इथं आलेले आहेत. ही आपली वारकरी छोटी छोटी आहेत. अजून काय संदेश द्याल महाराज या मराठा समाजाला?
आपला बालवारकरी लक्षराज महाराज दोन शब्द बोलतील.
आमच्या मराठीची खूप हेळसांड केली. आम्ही मराठी कधी शांत बसलो होतो, पण आता नाही. आमच्या मनोज दादा चार दिवस झालं काही अन्नाचा कण पोटात नाही. आज त्यांनी पाण्याचा त्याग केलाय, तरी सुद्धा राज्य सरकार गप बसलंय. का गप बसलंय तुम्ही? विचार करा. आमच्या मनोज दादाला काही केसाला जरी धक्का लागला ना, आम्ही ते अजिबात सहन करणार नाही, कारण मनोज दादा जरांगे पाटील आमच्या मराठ्यांचा प्राण आहे.
एक मराठा,
या संतप्त भावना आहेत. हे तुकोबारायच्या विचाराचे पाईक असणारे वारकरी आहेत. भले तरी देऊ काशीची लंगोटी, नाथाळाच्या माते हाणू काठी, मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्राशी भेदू ऐसे. ही या ठिकाणी ही आमची
बोलेल दोन शब्द, दोन शब्द बोलेल.
आज पाहिलं गेलं तर मनोज दादा चार दिवस झाला उपोषण करत आहेत. का तर तुमच्या आमच्यासाठी, का तर आमच्या मराठा समाजाला, आमच्या या बाल वारकऱ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी, या बालचमुक या बालचिमुकल्या जीवांचा उद्धार होण्यासाठी त्यांना देखील आरक्षण मिळालंच पाहिजे. आज का ते लोक गप्प बसलेत की ते आम्हाला आरक्षण देत नाही? का ते लोक गप्प बसलेले की जी आमच्या आमच्या मराठा समाजाचं हेळसांड करतायत? आज आमच्या मराठा समाजाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करतात ती, पण नाही, आमचा जो हिंदवी, आमचा जो मराठ्यांचा वाघ आहे म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे शांत बसणार नाही, आम्हाला आरक्षण मिळवून देणार. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा आगे बढ़ो.
बघितलं आमच्या वाघिणीची डरकाळी लहान आहे, पण ह्या ह्या वेदना ह्या म्हणजे ह्या आतून आलेल्या आहेत. ह्या हृदयाला लागलेली जी जखम आहे, हृदयाला लागलेला जो चटका आहे, त्याच्या प्रतिक्रिया आहेत. महाराज, तुमचे खूप खूप धन्यवाद. आपण सर्व वारकरी संप्रदाय मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागे भक्कमपणे आहोत.
लाख मराठा.
अगदी.